सर्वांना नमस्कार. मित्र हो, दररोज दिवसभराकरता किती ग्लास पाणी पिलं पाहिजे? काही जण म्हणतात 6 ग्लासपेक्षा म्हणजे 8 ग्लास, कुणी म्हणतात 10 ग्लास, कुणी 12 ग्लास, काही जण तर त्यापेक्षा सुद्धा जास्त प्या म्हणतात. तर हे योग्य आहे का? किती पाणी पिलं पाहिजे तुमच्या प्रकृतीप्रमाणे, तुमच्या वयाप्रमाणे, तुमच्या वजनाप्रमाणे हे किती पाणी पिलं पाहिजे? जसं तुम्हाला कामाचं स्वरूप असेल किंवा मोसम आहे, हवामान आहे, त्याप्रमाणे हे कसं ओळखलं पाहिजे की तुमच्या तब्येतीला किती पाणी योग्य आहे, हे आज आपण पाहूया. म्हणजे कुणाचंही काहीही न ऐकता तुम्ही स्वतः ठरवू शकता की किती पाणी तुम्हाला लागतं, पुरेसं पाणी म्हणजे तुमच्यासाठी किती पाणी योग्य आहे. याच्यामध्ये आपण सुरुवातीला पाहूया की 1 लिटर पाणी, एक अंदाजे ग्लास म्हणल्यावर कसं असतं की ग्लास थोडे लहान आकाराचे पण असतात, मध्यम आकाराचे, थोडे मोठ्या आकाराचे. तर आपण हे असं पकडूया की एका लिटरमध्ये अंदाजे 3 ते 4 ग्लास होतात. छोटा ग्लास असतील तर 4 ग्लास होतील आणि मोठा ग्लास असेल तर 3 ग्लास होतील. आता अशा प्रकारचं हे पाणी आम्ही जे आमच्या व्हिडिओमधून पुन्हा पुन्हा सांगतो, मी तर म्हणतो की 3 लिटरपेक्षा जास्त पाणी तुम्ही पिलं पाहिजे. मग जर मोठा ग्लास असेल तर किती होतात? 9-10 ग्लासच्या पुढून होतात, 11-12 पर्यंत. 3 लिटरच्या पुढून 3.5-4 पर्यंत सुद्धा तुम्ही पिऊ शकता. 4च्या पेक्षा सुद्धा तुम्हाला गरज आहे का हे तुम्ही ओळखायचे. हे आज शिकायचं आहे की किती पाणी तुम्हाला योग्य आहे. तुमची जी प्रकृती सांगते, तुमची शरीराची जी रचना आहे, जी ठेवण आहे, तुमची विचारांची म्हणजे असेल, कामाची असेल, शारीरिक श्रम असतील, वातावरण असेल, जिथं तुम्ही बसताय कामाला ते ठिकाण असेल, किंवा तुमच्या शरीराच्या हालचाली असतील, हे सगळं आणि याच्यासोबतच आहे की तुमच्या किडनीचं कार्य चांगलं चालू आहे का, याच्यावर पण हे डिपेंड असतं. तुम्हाला कुठला आजार तर नाही ना, कारण शुगरसारखा आजार असला त्याच्यात काय होतं की जास्त लघवी होत राहते, तर हे तर नाही ना, त्याच्याप्रमाणे मग त्याची डिमांड पण वाढते, रिक्वायरमेंट पण वाढत असते. तर अशा प्रकारे आपण ओळखलं पाहिजे आपला स्वतःला किती याची पाण्याची गरज आहे. थोडीशी काय असते की पुरुष आणि स्त्री याच्यामध्ये थोडा फरक असतो. पुरुषांना पाण्याची गरज थोडीशी जास्त असते, स्त्रियांना त्या मानानं थोडीशी पाण्याची गरज कमी असते. हे प्रत्येकच ठिकाणी आहे की कॅलरीज रिक्वायरमेंट पण स्त्रियांना थोडी कमी असते, पुरुषांना थोडी जास्त असते. जर काम केलं तर त्याच्यामध्ये जे युटिलाइज होतात कॅलरीज वापरल्या जातात त्यासुद्धा पुरुषांच्या जास्त वापरल्या जातात, स्त्रियांच्या त्याच कामाकरता त्याच वेळेकरता थोड्याशा कमी वापरल्या जातात. म्हणजे हे जे मेकॅनिझम आहे किंवा हा जो फरक आहे शरीर रचनेमधला, मधल्या हार्मोन्सचा, याच्याप्रमाणे हे लक्षात घेतलं पाहिजे की स्त्रियांना थोडं पाणी पुरुषांच्या मानानं कमी लागतं.
आता हे जे ओळखण्याचं, तुम्हाला तुमच्या प्रकृतीला किती पाणी योग्य आहे हे ओळखण्याचं पहिलं चिन्ह असतं आणि ते तुम्ही पाहिलं पाहिजे, ते म्हणजे लघवीचा रंग. लघवीचा रंग हा तुम्हाला आता किती वेळा लघवी आली पाहिजे हा पण दुसरा एक क्रायटेरिया असतो. तर आपण जनरली म्हणतो का 24 तासामध्ये तुम्हाला 6 वेळापेक्षा तरी जास्त लघवी झाली पाहिजे. 8 वेळेला, 10 वेळेला हे लघवी होणं अत्यंत आवश्यक असतं. आता ह्या लघवीचं जे आउटपुट जातं पाण्याचं आणि त्याच्यामध्ये आपणाला ॲडिशन करायचं असतं एखाद्या लिटरचं पाणी, 1 ते 1.5 लिटरपर्यंत. जर समजा तुम्हाला लघवी 2 लिटर झाली तर त्याच्यामध्ये 1 ते 1.5 लिटर म्हणजे कसं होईल, 3-3.5 लिटर आपोआपच होईल. जर 2.5 लिटरची झाली तर त्याच्याप्रमाणे 4 लिटरकडे जाईल. म्हणजे हे पण असतं लघवी किती वेळेला होते. आणि दुसरं असतं की तुमची लघवीचा रंग कसा आहे. रंग जर गडद पिवळ्या कलर चालला तर ह्याचा अर्थ ओळखायचा की तुम्हाला पाणी कमी पडत आहे. जर हा लघवीचा रंग फिक्कट थोडासा पिवळसर असेल तरी पण थोडीशी आणखी पाण्याची गरज आहे. परंतु जर रंग लघवीला जास्त नसेल, दुर्गंधही नसेल, काही त्रासही तुम्हाला नसेल, कारण क्लिनिकली कसं आहे की पाणी कमी पडलं की लघवीला त्रास होतो, लघवीचा दुर्गंध येतो, लघवीचा रंग बदलतो. हे जर नसेल, हा त्रास नसेल आणि कुठला म्हणजे वेगळा तुम्हाला जाणवत नसेल तर मग ते पाणी तुमच्यासाठी ॲडिक्वेट आहे, ते तुमच्यासाठी पुरेसं पाणी आहे. लघवीचा रंग हा पिवळसर जास्त नाही दिसला पाहिजे आणि लघवीला त्रास कसलाही नाही झाला पाहिजे, हे एक ओळखलं पाहिजे. त्याच्यावरून समजतं की तुम्हाला पाण्याची किती गरज आहे. तसंच याच्यानंतरचे जे चिन्ह असतात ते म्हणजे तहान लागणे. माणूस जनरली काय करतो, तहान लागली की पाणी पितो, पण ही पद्धत कॉमनली नाही वापरली पाहिजे. तुम्ही काय करायचं की दिवसाचं तुमचं टार्गेट ठरवून घ्यायचं. एक समजा तुम्हाला 3 लिटर प्यायचं आहे, 3.5 लिटर प्यायचं, तर जवळच ठेवायचं पाणी आणि अर्धा एक तासाला, अर्धा एक तासाला अर्धा ग्लास, एक ग्लास, अर्धा एक ग्लास असं पित राहिलं पाहिजे. म्हणजे तहान लागण्याची जास्त वाट पाहू नका. आणि जर तुमचा घसा कोरडा पडत असेल, तोंडाच्या आतून जर कोरडे पण जाणवत असेल तर हे पण सांगतं की तुम्हाला पाण्याची गरज आहे, पाणी कमी पडत आहे. तुम्ही स्वतःची जीभ सुद्धा आरशामध्ये पाहू शकता. जर थोडीशी कोरडी पडल्यासारखी वाटत असेल किंवा तुम्हाला ते जाणवत असेल की तोंडात आतून कोरडेपणा येतोय तर पाण्याची गरज आहे. आणि तहान लागणं ही त्याच्यानंतरची स्टेप असते. युज्वली कसं होतं की तहान लागणं हे डिहायड्रेशन बॉडी होऊ लागले याचं चिन्ह असतं, तर ती वेळ जास्त येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. खूप जास्त तहान लागू नये, कारण काय होईल की मग तुमच्या शुष्कता जी म्हणतो आपण, पाणी कमी पडतंय, हे पाणी कमी पडू लागलंय, चांगल्या प्रकारे कमी पडू लागले, त्यावेळेला बॉडी सिग्नल देते की आता तहान लागलो आहे. थोडं कमी प्रमाण असताना नाही सांगत, म्हणून तहान हे नंतरचं चिन्ह पाहिजे. त्याच्या अगोदर तुम्ही ठरवलेलं तुम्हाला याप्रमाणे पाणी पिलं पाहिजे. तसंच चक्कर येणं, थकवा येणं, थकून गेल्यासारखं, गळून गेल्यासारखं वाटणं, हे पण पाणी कमी पडल्याचं चिन्ह असतं. कारण आपण पुन्हा पुन्हा म्हणतो की मेंदूकडे जो सगळा सप्लाय जातो, जो सगळा न्यूट्रिएंट्सचा, पोषक घटकांचा जो तिकडे पुरवठा होतो, हा पुरवठा चांगल्या प्रकारे तेव्हाच होऊ शकतो जेव्हा हे पाणी शरीरामध्ये पुरेशा प्रमाणात असेल. आणि हे जर कमी पडू लागलं तर त्या व्यक्तीला थकवा जाणवणं, चक्कर येणं, डोकं गरगरल्यासारखं होणं असे पण त्रास होऊ शकतात. तेव्हा ओळखलं पाहिजे की पाणी तर कमी पडत नाही ना, बाकीची कारणं काही असू शकतील पण पाणी तर कमी पडत नाही ना, ही आधी पाहिलं पाहिजे. बऱ्याच जणांची डोकेदुखी ॲडिक्वेट पुरेसं पाणी पिल्यानंतर सुद्धा थांबते किंवा डोकं जड पडल्यासारखं असेल ते पण थांबते. म्हणून सतत थोडं थोडं पाणी पिण्याची सवय लावली पाहिजे. तुम्ही तहान लागल्याचीही वाट बघू नका किंवा लघवीला काही त्रास सुरू होतील ह्याची वाट बघू नका. म्हणून तुम्ही तुमचं 1-2 दिवस लक्ष देऊन, 3-4 दिवस लक्ष देऊन तुम्ही असं ठरवा की लघवीचा रंग हा चांगल्या प्रकारे म्हणजे गडद राहणार नाही जास्त, याची काळजी घ्या. लघवीला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. तहान खूप जास्त लागेपर्यंत वाट पाहू नका. डोकं गरगर होईल, चक्कर येईल याची पण तुम्ही वाट पाहू नका. थकवा शरीराला जाणवेल याची वाट पाहू नका. जसं आपण सांगतो की जेवण थोडं थोडं 3 वेळेला करणं हे प्रत्येक व्यक्तीसाठी कसं असतं, कुठल्याही तुम्हाला आजार असू द्या, तुम्हाला बीपीचा त्रास असू द्या, साखरेचा त्रास असू द्या, कसलेही त्रास, काय होतं की 3 वेळेला तुम्ही थोडं थोडं खाल्लं की त्याच्या कॅलरीज शिल्लक राहणार नाही. फक्त एकच पथ्य पाळलं पाहिजे की 2 खाण्यामध्ये 2 वेळच्या त्याच्यामध्ये अंतर 6 तासापेक्षा जास्त पाहिजे. म्हणजे सकाळचं खूप खूप लवकर खावं लागतं. आणि दुसरी गोष्ट की सकाळच्या आणि दुपारच्या जेवणामध्ये किंवा दुपारच्या आणि संध्याकाळच्या खाण्यात या दोन्ही वेळाच्या मध्ये काही खाल्लं नाही पाहिजे. ह्या ज्या तिन्ही वेळा आहेत त्याच्यामध्ये या वेळेमध्ये त्या ह्याच्यामध्ये काही नाही खाल्लं पाहिजे, तशी सवय नसली पाहिजे. मग हे प्रकार किंवा ही पद्धत चांगल्या प्रकारे चालते. तर जसं आहार घेणं आवश्यक आहे, आहाराचाच एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे पाणी. आपल्या शरीरामध्ये 70% पाणी असतं आणि हे जर पाणी पुरेशा प्रमाणात गेलं तर आपण फायदा पाहतो की मेंदूलाच नुसतं नाही होणार, तर शरीरातले जे विषारी घटक असतात ते विषारी घटक लघवीमधून निघून जायला, पोट साफ व्हायला, कारण पोट सुद्धा कसं होतं बघा, पाणी जर कमी पडलं तर त्या व्यक्तीचं पोट साफ होत नाही, गॅसेस तयार होतात, मध्ये अपचन व्हायला लागतं. म्हणून पाणी पुरेशा प्रमाणात पिणं अत्यंत आवश्यक आहे. तसंच दुसरा जे असतो की विषारी घटक बाहेर काढून टाकणं म्हणजे डिटॉक्स बॉडी करणं, लघवीमधून निघून जातात, श्वासामधून वाफ जे आपण हवा बाहेर सोडतो त्याच्यामधून पण वायुरूप जे निघून जातात त्याला पण पाणी जर ॲडिक्वेट असेल, पुरेसं असेल शरीरामध्ये तरच ते पण चांगल्या प्रकारे निघून जातात. किंवा घाम यायची सुद्धा प्रक्रिया कशी होईल, जर तुमच्या शरीरामध्ये जर पाणी कमी पडत असेल तर तुम्हाला शरीर मग त्यावेळेला घाम नाही येऊ देणार जास्त.
म्हणजे शरीराचं कसं बचावात्मक कार्य असतं, प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम असतं. म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे दुसरे चिन्ह दिसण्याच्या अगोदर आपण पुरेसं पाणी पिलं पाहिजे. त्यामुळं जे फायदे होणार आहेत आणि तुमची मानसिकता पण चांगल्या प्रकारे राहायला मदत होत असते. तर अशा प्रकारे हे किती पाणी पिलं पाहिजे प्रत्येकानं ठरवलं पाहिजे त्याच्या त्याच्या प्रकृतीप्रमाणे. फक्त जेव्हा तुम्ही थोडंसं पाणी वाढवाल नेहमीपेक्षा, तुम्हाला त्रास नाही झाला पाहिजे हे पण लक्षात घेतलं पाहिजे. त्रास म्हणजे काय होत असतं की पोट खूप गच्च होऊ लागलं, फुगल्यासारखं होऊ लागलं किंवा धाप लागू लागली, दम लागू लागला, असे चिन्ह नाही दिसले पाहिजे. आणि जर तुम्हाला विशेषतः हृदयाचा काही त्रास असेल किंवा किडनीच खराब झालेली असतील किंवा किडनीचा त्रास असेल तर त्या व्यक्तीने मात्र त्यांच्या डॉक्टरचा सल्ला घेऊनच पाणी ठरवलं पाहिजे. कारण मग नाहीतर अंगावर सूज वगैरे येणं, पाणी साठून जाणं शरीरामध्ये, पोटामध्ये, छातीमध्ये, अंगावर सगळीकडं, पायावर, चेहऱ्यावर सूज, असे पुन्हा दुष्परिणाम होऊ शकतात. म्हणून आपण आपलं ओळखलं पाहिजे, स्वतः हुशार झालं पाहिजे. स्वतःचा डॉक्टर स्वतः होणं हे पाण्यापासून सुरू करा. आपण पाणी हे जीवन म्हणतो आपल्या प्रकृतीकरता, नुसतं निसर्गाकरताच नाही, या सृष्टीकरताच नाही, आपल्या स्वतःच्या शरीराकरता सुद्धा हे तेवढंच लागू आहे. पाणी हेच जीवन. 70% शरीरात पाणी आहे, त्याला वरून तुम्ही पाणी पुरेशा प्रमाणामध्ये देत राहा, म्हणजे आपली प्रकृती चांगल्या प्रकारे राहील. तर हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.